नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, जर तुमची महाराष्ट्रामध्ये अप्रेंटिसशिप चालू असेल तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारचा एक ईमेल आलेला असेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर अशी माहिती. यामध्ये तुम्ही बघू शकता, Greetings from Director of Vocational Education and Training, Maharashtra State, Mumbai. या अंतर्गत म्हणजे डी व्ही टी मुंबई अंतर्गत हा ईमेल तुम्हाला केलेला आहे. यामध्ये दिलेला आहे की are you aware that Skill Employment Entrepreneurship and Innovation Department, तर या अंतर्गत जे आहे maps scheme म्हणून एक स्कीम जे आहे हे महाराष्ट्र सरकारने काढलेली आहे. यामध्ये जे आहे यासाठी जे आहे ज्या उमेदवारांनी तीन जून दोन हजार एकवीसपासून अप्रेंटिसशिप कंप्लीट केली असेल तर अशा उमेदवारांना जे आहे अतिरिक्त एक स्टायपेंड दिलं जात आहे गव्हर्नमेंटच्या अंतर्गत, जे की बारा महिन्याच्या कालावधीसाठी राहतं. टोटल अमाऊंट जो राहील हा बेचाळीस हजार रुपये एक वेळास तुम्हाला दिला जाईल अप्रेंटिसशिप कंप्लीटनंतर. आणि सध्या ज्या उमेदवाराचं चालू आहे अप्रेंटिसशिप त्यांना पस्तीसशे रुपये प्रति महिन्याच्या हिशोबाने मंथली क्लेम करून हे क्लेम करायचं आहे. तर यासाठी जे आहे मित्रांनो, या स्कीम संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर मी खाली प्लेलिस्टची एक लिंक देत आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती सात ते आठ व्हिडिओ मी त्यावरती टाकलेले आहेत त्या स्कीमच्या संदर्भाचे. जसजसे अपडेट्स येत गेले त्याच त्यानुसार ते व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. आता या व्हि याच्यामध्ये आपण बघूया आणखी काय दिलेलं आहे. तर इथे त्यांनी दिलेलं आहे की पस्तीसशे रुपये प्रति महिन्याच्या हिशोबाने जे आहे तुम्हाला यामध्ये स्टायपेंड दिले जात आहे. तर इथे दिले आहे, you are kindly requested to read standard operating procedure and instruction to the candidates and establishment on MAPS web portal. तर हे जे maps वेब पोर्टल आहे हे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने काढलेलं आहे. तर यावरती जे आहे तुम्हाला रजिस्ट्रेशन करून तुमचे जे काही मंथली क्लेम्स आहे ते तुम्हाला करायचे आहे. इथे दिलेलं आहे की you are requested to register on MAPS web portal and submit the claims of the stipend of the total duration of your apprenticeship training and update your employment status. Employment स्टेटसबद्दलची माहितीसुद्धा तुम्हाला त्यामध्ये द्यायची आहे. यामध्ये दिलं आहे की the ongoing apprentices can also submit the monthly claims of the apprenticeship training period for completed months. म्हणजे जे काही उमेदवार सध्या अप्रेंटिस करत असतील आणि त्यांचे जे काही मंथली स्टायपेंड आलेले असतील, जे काही महिन्याचे महिन्यात त्यांचे जे पगार होतात, जे विद्यावेतन मिळतं, ते जर त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं असेल तर ते मंथ वाईज जे आहे त्यांचे क्लेम्स जे आहे हे सेटल करू शकतात. तर त्यासाठी क्लेम त्यांना करावा लागेल. यानंतर येथे त्यांनी दिलेलं आहे की येथे आणखी माहिती दिलेली आहे मित्रांनो, मी थोडं झूम करून घेतो इमेजला. तर इथे बघू शकता, इथे दिलेलं आहे की यामध्ये your establishments are already pre registered on MAPS portal. तर हा जो काही ईमेल आहे हा संबंधित उमेदवार ॲप्रेंटिस जो करत आहे त्यांना आलेला आहे. तर त्यामध्ये त्यांना सांगितलं आहे की तुमचे जे काही इस्टॅब्लिशमेंट म्हणजे ज्या काही संस्थेमध्ये किंवा ज्या आस्थापनेमध्ये ते अप्रेंटिसशिप करत आहे त्यांना अशा प्रकारचा एक ईमेल आलेला आहे. तर इथे दिलं आहे की तुमच्या संस्थेने जे आहे रजिस्ट्रेशन ऑलरेडी केलेलं आहे, तुम्ही तुमचं स्वतःचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करून मंथली क्लेम्स जे आहे हे करून टाका, असं त्यांना एक इन्फॉर्मेशन दिलेली आहे. येथे त्यांनी सांगितलं आहे की please feel free to write us at, येथे एक त्यांनी ईमेल I D दिलेला आहे हेल्पलाईनचा. तर तुम्हाला समजा काही अडचण जात असेल तर तुम्ही त्यांना या ईमेल I डीवरती कॉन्टॅक्ट करू शकता. किंवा आता हा जो काही उमेदवार आहे हा नागपूरचा आहे, त्यामुळे येथे दिलेला आहे की or contact to B T R I Nagpur. तर मित्रांनो, जे काही बी टी आर आयचं जे काही ऑफिस असेल तर त्यांनासुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करून याविषयी माहिती विचारू शकता. तर अशा प्रकारे जे आहे येथे क्लेम करण्यासाठी जे आहे त्यांना एक ईमेल पाठवण्यात आलेला आहे. जर तुम्हीसुद्धा अप्रेंटिसशिप करत असाल आणि अशा प्रकारचा काही तुम्हाला क्ले मेल आला असेल तर यासाठी जरूर क्लेम करून टाका मित्रांनो. बेचाळीस हजार रुपयाचा अमाऊंट तुम्हाला यामध्ये जो आहे पुढे देण्यात येणार आहे. यामध्ये सुरुवातीला एस्टॅब्लिशमेंट तुमचा हा क्लेम अप्रूव्ह करतं, त्यानंतर जे काही रिजनल ऑफिस आहे ते अप्रूव्ह करतं. या संदर्भात जे आहे एक क्लेम कसा करायचा याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा, त्या संदर्भात व्हिडिओ तयार करण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.